एकटे राहणाऱ्या लोकांचे काही विशिष्ट गुण असतात, जे त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतात. एकटं राहणं ही केवळ एक निवड नसून अनेकदा ती एक मानसिक आणि भावनिक समजूतही असते. खाली अशा लोकांचे काही वैशिष्ट्यपूर्ण गुण दिले आहेत. 1. आत्मचिंतन शक्ती. एकटे राहणारे लोक स्वतःच्या विचारांमध्ये गुंतलेले असतात. त्यांना स्वतःबद्दल समजून घेणं, आपले निर्णय, भावना आणि कृती यांचा खोलवर विचार करणं आवडतं. हे लोक स्वतःचा अंतर्मनाशी संवाद साधत असतात. 2. स्वतंत्रता. अशा व्यक्ती कोणावरही अवलंबून राहत नाहीत. त्यांना निर्णय घ्यायचे असले, काम करायचं असो किंवा एखादं नवं कौशल्य शिकायचं असो, ते स्वतःचं ते करतात. त्यांची स्वयंपूर्णता त्यांचा आत्मविश्वास वाढवते. 3. निरीक्षणशक्ती तीव्र असते. हे लोक इतरांपेक्षा अधिक बारकाईने गोष्टी निरीक्षण करतात. गर्दीत असतानाही ते शांतपणे लोकांचे हावभाव, बोलण्याची पद्धत, वातावरण यांचं निरीक्षण करत असतात. त्यामुळे त्यांची समजून घेण्याची ताकद अधिक असते. 4. सर्जनशीलता. एकटं राहणं म्हणजे स्वतःला वेळ देणं. हा वेळ अनेकदा लेखन, चित्रकला, संगीत, वैचारिक चिंतन किंवा काही नव्याची निर्मिती यासाठी वापरला जातो. त्यामुळे एकटे राहणारे लोक अनेकदा सर्जनशील असतात. 5. भावनिक स्थैर्य. सतत एकटं राहणाऱ्यांना स्वतःचा स्वतःचा आधार असतो. त्यांचं भावनिक संतुलन मजबूत असतं. संकटांमध्ये ते विचलित न होता शांतपणे विचार करू शकतात. 6. सीमारेषा ओळखतात. हे लोक माणसांमध्ये वावरणं टाळत नाहीत. पण कोणत्या क्षणी स्वतःला जपायचं, कुठे थांबायचं, कोणाला किती जवळ करू द्यायचं हे त्यांना चांगलं ठाऊक असतं. त्यामुळे त्यांचं नातेसंबंधांवरील नियंत्रण अधिक परिपक्व असतं. 7. जास्त समजणारे. हे लोक थोडे बोलतात, पण जे बोलतात त्यात अर्थ असतो. ते ऐकण्यात रस घेतात आणि गप्पांपेक्षा संवादात विश्वास ठेवतात. 8. मानसिक ताकद. सगळ्यांना न भेटता एकटे राहत असूनही स्वतःचं आयुष्य सुंदर आणि अर्थपूर्ण ठेवण्याची मानसिक शक्ती या लोकांकडे असते. 9. साधेपणात समाधान. अशा लोकांना लखलखाट, गर्दी, सतत काहीतरी घडत राहणं आवश्यक वाटत नाही. त्यांना शांतता आणि साधेपणा प्रिय असतो. 10. निसर्गाशी नातं.
अनेक एकटे राहणारे लोक निसर्गाच्या जवळ जातात. चालायला जाणं, झाडं पाहणं, निळं आकाश न्याहाळणं हे त्यांना समाधान देतं. ते बाह्य जगापेक्षा अंतर्जगात जास्त जगतात. या गुणांमुळे एकटे राहणारे लोक समाजात वेगळे भासत असले तरी ते आतून खूप समृद्ध असतात. त्यांचं एकटेपण हे दुर्बलतेचं नाही, तर खोल शांततेचं आणि प्रगल्भतेचं प्रतीक असतं.